नमस्कार मित्रांनो, बीडच्या खासदारकीच्या उमेदवार पंकजा मुंडे या आहेत. यांची काल माहिती घेतली होती. आज त्यांचे विरोधक बजरंग सोनवणे यांच्या संपत्तीविषयी आपण माहिती घेणार. तर बजरंग सोनवणे यांची मालमत्ता एकूण तीन कोटी सत्तर लाख रुपये एवढी आहे. तर बजरंग सोनवणे यांची एकूण मालमत्ता अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये एवढी किमतीची आहे. बजरंग सोनवणे यांच्या सर्व बँक खात्यात मिळून एकूण नव्वद लाख रुपये आहेत. बजरंग सोनवणे यांच्याकडे चार कोटी पंचवीस लाख रुपयांचे विविध शेअर्स खरेदी केले आहेत. तीन तोळं सोनं त्यांच्याकडे आहे. तर चार ठिकाणी बिगर शेती जमीन आहे. तर केजमध्ये दोन आणि पुण्यात दोन घर आहेत. त्यांची किंमत अंदाजे अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये, तर पुण्याच्या घराची किंमत नऊ कोटी पन्नास लाख रुपये आहे. कर्ज जर बघितलं तर बजरंग सोनवणे यांच्यावर सहा कोटी त्र्याण्णव लाख रुपये एवढे कर्ज देखील आहे. एकूण संपत्ती बघितली तर पंधरा कोटी चाळीस लाख रुपये एवढी संपत्ती बजरंग सोनवणे यांच्या नावावर आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे तीन कोटी सत्तर लाख रुपयाची संपत्ती आहे. तर बजरंग सोनवणे यांची तेवीस एकर शेत जमीन ही त्यांच्या पत्नीच्या नावाने आहे. त्यांच्या पत्नीकडे सहा तोळे सोनं तर कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे दहा कोटी रुपयांची संपत्ती आहे, ज्यांच्यामध्ये एकशे सात एकर जमिनीचे शेअर्स आणि बँक खात्यातील रक्कम आहे. अशा प्रकारे बजरंग सोनवणे यांच्या नावाने एकरभर ही जमीन नसली तरी त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर शंभर एकशे शंभर एकरपेक्षा जास्त जमीन आहे. तर सोनवणे कुटुंबाची एकूण संपत्ती छत्तीस कोटी रुपये इतकी आहे.